मुंबई, कल्याण, ठाण्यानंतर आता पुण्यातही marathi हिंदी वादाला तोंड फुटल्याचं चित्र आहे. ठाणे जिल्ह्यात फळ विक्रेत्याबरोबर झालेल्या वादातून जमावाकडून marathi तरुणाला माफी मागायला लावल्याचा संतापजनक प्रकार घडला. त्यानंतर मनसे आक्रमक झाली. आता पुण्यातील धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यात marathi कर्मचाऱ्यावर अन्याय करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. वाकडेवाडी परिसरातील एअरटेलच्या कार्यालयात हा प्रकार घडला. मनसे कार्यकर्त्यांनी marathi माणसावर अन्याय करणाऱ्या एअरटेलच्या टीम लीडरला मनसे स्टाईल चोप दिला. ठाण्यानंतर आता पुण्यात hindi marathi वाद पेटला असल्याचं चित्र दिसून येत आहे. marathi कर्मचारी वर्गावर अन्याय करणाऱ्या वाकडेवाडी येथील एअरटेल टीम लीडर शहाबाज अहमद याला मनसे स्टाईलने चोप दिल्याची घटना समोर आली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिल्याची माहिती आता समोर येते.
पूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती की तिथे शाहबाज अहमद म्हणून असणारा जो टीम लीडर आहे तो आपल्या marathi पोरांना, marathi सणांना सुट्टी देत नाहीये, त्यांना विकली ऑफ देत नाहीये, त्यांना गेले 3 महिने पगार केला नाही, फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, त्याला मराठीची काय अलर्जी माहीत नाही. यांनी मला जशी तक्रार केली की बाबा 3 महिने पगार नाहीये, काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि याच्या लोकांशी मी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करू नका, तुम्ही आपली ही marathi पोरं कामाला येतात तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं पेमेंट थकवतायत, त्यांच्यावर अन्याय करतात, हा कृपया अन्याय करू नका, ही त्यांना विनंती वजा त्यांना सांगितलं होतं, नाही तर आम्हाला यावं लागेल. गेले 15 दिवस मी त्यांचे सचिन काय नाव सचिन खर्डी म्हणून HR आहे, त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी 2 दिवसात वरिष्ठांशी बोलतो, 4 दिवसात बोलतो, तरी त्यांनी काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आज शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार मागण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना म्हणलं कौन सी भी सेना लेके आओ, तुम मनसे लेके आओ नहीं तो शिवसेना लेके आओ, कौन सी भी सेना लेके आओ, मैं तुम्हारा पेमेंट नहीं करूंगा, फ्लोर पे हिंदी बात करने का मेरे को हिंदी आता नहीं, और तुम सब लोग को टर्मिनेट करके मैं मेरे गांव से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग इधर काम में भरती करूंगा. हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथं गेलो, त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलतो. आमचे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष पण आले. आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो ॲरोगेंट स्वभाव तिथं दिसला. त्याला मी विचारलं की बाबा ह्या मुलांचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे, तर आजही तो मेरे को marathi आता नहीं, मैं marathi बोलूंगा नहीं, आणि त्याचा तो जो काही उपजत ॲरोगन्सी असलेला स्वभाव होता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला. आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं सोमवारी यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे, कुठल्याही कर्मचाऱ्याला अन्याय झाला पाहिजे नाही, आणि तू पुण्यात आलाय तर तू marathi बोलायला शिक, आणि तू जर परत तिथं अरेरावी केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल चोप दिला जाईल.
एअरटेलच्या कर्मचारी वर्गाला फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, marathi बोलले तर कामावरून काढून टाकेन, सणांना सुट्टी न देणे, तसेच गेले 3 महिने marathi कर्मचाऱ्यांचा पगार त्याने केला नाही. त्यावर येथील कर्मचाऱ्यांनी मनसेकडे तक्रार केली, आमचा पगार थांबवला आहे म्हणून त्या शहाबाज अहमदने आपल्या marathi पोरांना धमकी दिली की कौनसी भी सेना लेके आओ, नहीं बोलता marathi आणि कामावरून काढून टाकतो, बघू कोण येतंय. या marathi कर्मचाऱ्यांच्या अन्यायाला मनसेने वाचा फोडली आणि येत्या सोमवारी पोरांचे पगार करायला लावलेत, अन्यथा एकाच दिवशी एकाच वेळी स्वारगेट, वाकडेवाडी, खराडी येथील 3 एअरटेल ऑफिस फोडून टाकणार असा अंतिम इशारा मनसेकडून राज्य सचिव आशिष साबळे पाटील यांनी दिलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी marathi कर्मचाऱ्यांवर अन्याय करणाऱ्या एअरटेलच्या टीम लीडरला चांगला चोप दिला. पुणे वाकडेवाडी येथे एअरटेल शोरूम आहे, तिथली ही घटना आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी शहाबाज अहमद नावाच्या टीम लीडरला बेदम चोप दिलाय. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचा रखडलेला पगार देण्याच्याही सूचना यावेळी मनसेने दिल्या आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.